शेवटी आपल्या सैनिकांनी जो पराक्रम या देशामध्ये, विश्वामध्ये करून दाखवला की चौदा मिनिटामध्ये संपूर्ण पाकिस्तानमध्ये घुसून नऊ दहशतवादी स्थळं उद्ध्वस्त करून टाकले, त्या सैनिकाचा गौरव या ठिकाणी झाला पाहिजे. याकरता गणेशोत्सवाच्या माध्यमातून जे आमचा समाज एकत्र येतो, सर्व समाजाचे लोक एकत्र येतात आणि अठरा पगड जाती, बारा बलुतेदार लोक एकत्र येऊन या ठिकाणी आपल्या सैनिकाचं ते त्या ठिकाणी सैनिकांनी केलेल्या कर्तृत्वाला त्या ठिकाणी आन त्या ठिकाणी प्रोत्साहन देतात. मला असं वाटतं की चांगलं आहे. ऑपरेशन सिंदूरच्या प्रतिकृती लावल्या असतील, त्या ठिकाणी प्रदर्शन तयार केली असेल, तर मला वाटतं येणाऱ्या जनरेशनकरता, आपल्या युवा पिढीकरता आणि युवकांनी या ठिकाणी किंवा लहान लहान मुलांनी ऑपरेशन सिंदूर हे कशा प्रकारचं झालं यातनं त्यांना त्या ठिकाणी त्यांचं प्रदर्शन लावून त्यांनाही आपल्या सैनिकाचं काम कळेल याकरताही चांगलं प्रदर्शन आहे.